श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आज आहे शेवटचा श्रावणी सोमवार. बघता बघता श्रावण महिना हा संपायला आला आहे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान महादेवांची पूजा सेवा करतो, रुद्राभिषेक करतो, श्रावणी सोमवारांचं व्रत करतो. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी समस्या दूर व्हाव्यात यासाठी आपण श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा करत असतो आणि प्रत्येक श्रावणी सोमवारानुसार आपण महादेवांना शिवामुठीसुद्धा अर्पण करत असतो. आपल्याला सर्वांनाच आयुष्य जगत असताना अनेक अडचणी समस्या या येत असतात आणि प्रत्येकाला येणाऱ्या अडचणी यासुद्धा वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाच्या समस्या या वेगवेगळ्या असतात. आणि आज शेवटच्या श्रावणी सोमवारी आपण जर आपल्या समस्येनुसार शिवपिंडीवर या काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या सर्व अडचणी समस्या दूर होतील आणि महादेवांची कृपाही आपल्याला प्राप्त होईल. आज शेवटच्या श्रावणी सोमवारी या काही महत्त्वपूर्ण वस्तू जर आपण शिवलिंगावर अर्पण केल्या तर यामुळे भगवान भोलेनाथ हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना लगेच पूर्ण करतात. आणि जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील तर त्यासुद्धा तुमच्या दूर होतात आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड वास करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आज शेवटच्या श्रावणी सोमवारी अशा कोणत्या महत्त्वपूर्ण वस्तू आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या दूर होतील आणि या वस्तू आपल्याला आपल्या समस्येनुसार शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. तुमची जी कुठली समस्या असेल तर त्या समस्येनुसार तुम्हाला शिवलिंगावर ती वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या कोणत्या समस्येनुसार कोणती वस्तू आपल्याला शिवलिंगावर आज अर्पण करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या ज्या काही वस्तू मी तुम्हाला आज शिवलिंगाला अर्पण करण्यासाठी सांगणार आहे तर त्या तुम्ही मंदिरामध्ये शिवलिंगावर अर्पण केल्या तरीसुद्धा चालतील किंवा तुमच्या देवघरामध्ये असलेल्या शिवपिंडीवर तुम्ही या वस्तू अर्पण केल्या तरीसुद्धा चालतील. आणि या वस्तू तुम्ही आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जर शिवलिंगाला अर्पण केल्या तर अतिशय उत्तमच होईल, कारण महादेवांची पूजा प्रदोष काळामध्ये करणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. कारण प्रदोष काळामध्ये आपण महादेवांची जी काही सेवा करतो, जी काही उपाय करतो, त्या पूजेने त्या उपायाने महादेव आपल्यावर लवकर प्रसन्न होत असतात. महादेवांच्या पूजेसाठी प्रदोष काळ हा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला गेला आहे आणि म्हणून तुम्हाला जर या वस्तू प्रदोष काळामध्ये शिवलिंगावर अर्पण करायला मिळत असतील तर तुम्ही त्याच वेळेमध्ये या वस्तू अर्पण करा आणि नाहीच शक्य होत असेल तर तुम्हाला आज संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या वस्तू शिवलिंगावर अर्पण करा. आज आहे शेवटचा चौथा श्रावणी सोमवार आणि आज जी शिवामूठ आहे जवस, तर आज आपल्याला शिवलिंगावर जवस ही शिवामूठ अर्पण करायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण भगवान महादेवांना शिवलिंगावर जी कुठली वस्तूही अर्पण करत असतो तर त्याआधी आपल्याला शिवलिंगावर जलाभिषेक हा करायचा आहे. एक कलशभर पाणी आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि त्यानंतरच कोणतीही वस्तू आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायची आहे. शिवलिंगावर जल अर्पण केल्यानंतर त्यांना भस्म अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर पांढरी फुलं अर्पण करायची आहे आणि त्यानंतर महादेवांच्या सर्व आवडत्या वस्तू म्हणजे की बेलपान, धोत्र्याचं काटेरी फळ हे आपल्याला अर्पण करायचं आहे आणि शिवलिंगापासून थोड्या दूर अंतरावर एक दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा शिवलिंगाजवळ लावताना त्याची आस शिवलिंगाला लागणार नाही याची काळजी घेऊन थोड्या अंतरावर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आणि तसंच शिवलिंगावर कोणतीही वस्तू अर्पण करताना ती कधीच कोरडी अर्पण केली जात नाही आणि म्हणूनच शिवलिंगावर कोणतीही वस्तू अर्पण करताना ती आपल्याला थोडीशी ओली करून घ्यायची आहे किंवा त्या वस्तूवर एक चार ते पाच थेंब पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि त्यानंतर ती वस्तू आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायची आहे. आपण आपल्या समस्येनुसार शिवलिंगावर वस्तू या अर्पण करायच्या आहेत. तर कोणत्या समस्येनुसार कोणती वस्तू आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायची आहे, तर शिवलिंगावर आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि ते सुद्धा तांब्याच्या कलशात घेऊनच शुद्ध जल घेऊन आपल्याला ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि शिवलिंगावर जलाभिषेक करत असताना आपलं तोंड हे कधीही पूर्व दिशेला नसावं, तर आपलं तोंड हे उत्तर दिशेला असेल या पद्धतीनेच आपल्याला शिवलिंगावर जल हे अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर जलाभिषेक केल्यामुळे महादेव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना त्वरित पूर्ण करतात. त्याचप्रमाणे आपण आज शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवपिंडीवर तीळ हे सुद्धा अर्पण करू शकतो. तुम्हाला जर खूप आर्थिक अडचणी येत असतील आणि तुम्हाला धनप्राप्ती व्हावी असं जर वाटत असेल तर तुम्ही आज शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर काळे तीळ हे अर्पण करू शकतात. यामुळे भगवान भोलेनाथ तुमच्यावर लवकर प्रसन्न होतील आणि तुमची आर्थिक अडचण दूर होऊन तुम्हाला धनप्राप्तीही नक्कीच होईल. यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे कच्चे तांदूळ. जर तुम्हाला खूप प्रयत्न करूनही तुमच्या कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं कुठलंही काम तुमच्या मनासारखं होत नसेल किंवा तुमची खूप कामंही अडकलेली आहेत, ती पूर्ण होतच नाही आहेत, तर मग तुम्हाला आज शेवटच्या श्रावणी सोमवारी तुमची कामंही निर्विघ्नपणे पूर्ण व्हावीत यासाठी तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं यासाठी शिवलिंगावर थोडेसे कच्चे तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. पण हे तांदूळ घेताना तुम्हाला ते अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले, खंडित झालेले तांदूळ तुम्हाला शिवलिंगावर चुकूनही अर्पण करायचे नाही आहेत आणि पांढरे स्वच्छ तांदूळच आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि हातात घेतलेल्या कोणत्याही कामामध्ये ज्या काही अडचणी तुम्हाला येत असतील तर त्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुमची सर्व कामंही पूर्णत्वास जातील आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजे गंगाजल. शिवलिंगावर जर आपण गंगाजल अर्पण केलं तर यामुळे आपल्याला मोक्ष प्राप्त होत असतो, आपल्याला असलेल्या संपत्तीचा अभाव दूर होतो आणि तसंच माता पार्वती आणि शिव या दोघांचेही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. आणि म्हणूनच तुम्ही आज शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर गंगाजलसुद्धा अर्पण करू शकतात.
त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजे पंचामृत. शिवलिंगावर जर आपण श्रावणी सोमवारी पंचामृत अर्पण केलं किंवा पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक केला तर यामुळे आपल्याला इच्छित असे फळ प्राप्त होते आणि आपलं आजारपण हे दूर होतं आणि उत्तम आरोग्याची प्राप्ती आपल्याला होते. त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजे दही. शिवलिंगावर जर आपण दही अर्पण केलं तर यामुळे आपल्या आयुष्यामध्ये परिपक्वताही येत असते. असं मानलं जातं की जर आपण दररोज शिवलिंगाला दह्याचा अभिषेक केला तर यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि आपल्याला असलेला मानसिक तणाव हा दूर होतो आणि मानसिक शांतताही आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणूनच तुम्ही जर खूप टेन्शनमध्ये असाल, खूप चिंता या जर तुम्हाला सतावत असतील आणि तुम्हाला मानसिक शांतता हवी असेल तर आज शिवलिंगावर तुम्ही दह्याचा अभिषेक हा नक्की करा. त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजे गाईचं दूध. ज्या विवाहित दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाहीये आणि संतान व्हावी असं त्यांना वाटत असेल तर अशा विवाहित दाम्पत्यांनी पती आणि पत्नी या दोघांनी मिळून जर शिवलिंगावर गाईच्या दुधाचा अभिषेक केला तर यामुळे अशा दाम्पत्यांना महादेवाच्या कृपेने संतान प्राप्तीही होत असते. आणि म्हणून ज्या विवाहित दाम्पत्यांना संतान प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर त्यांनी आज शिवलिंगावर गाईच्या दुधाचा अभिषेक हा नक्की करा. त्याचप्रमाणे पुढची वस्तू आहे ती म्हणजे उसाचा रस. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्यामुळे आपल्याला सुखसंपत्ती मिळत असते, आपल्या घरात ऐश्वर नांदत असतं. आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती व्हावी यासाठी शिवलिंगावर उसाचा रस अर्पण करणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्यामुळे आपल्याला समृद्धी प्राप्त होत असते. भगवान शिवांसह माता लक्ष्मीचीही कृपा आपल्यावर होत असते आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये फायदा होत असतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. जर तुम्हाला आर्थिक स्थैर्य हवं असेल आणि देवी लक्ष्मीची कृपा तुम्हाला प्राप्त व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आज शिवलिंगावर उसाचा रस हा नक्की अर्पण करा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला सुखशांती हवी असेल तर तुम्ही आज शिवलिंगावर केशर हे अर्पण करा. त्याचप्रमाणे जर आपण शिवलिंगावर साखर अर्पण केली तर यामुळे आपली गरिबी दूर होत असते, आपलं दारिद्र्य नष्ट होऊन आपली समृद्धी वाढत असते. त्याचप्रमाणे आपण जर शिवलिंगावर चंदन अर्पण केलं तर यामुळे समाजामध्ये आपल्याला मानसन्मान मिळत असतो. त्याचप्रमाणे जर तुमची इच्छा असेल की तुमचं लवकरात लवकर घर व्हावं तर यासाठी तुम्हाला बेलपत्र घ्यायचं आहे आणि त्या बेलपत्रावर चंदनानं ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. आणि इथं आपल्याला घेताना पिवळं चंदनच घ्यायचं आहे आणि त्या चंदनानंच ओम नमः शिवाय बेलपत्रावर लिहायचं आहे. आणि जर तुम्हाला चंदनानं बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहिता येत नसेल तर मग तुम्ही त्या पिवळ्या चंदनाचा एक एक टिळा तुम्हाला त्या बेलपत्राच्या प्रत्येक पानाला लावायचा आहे आणि त्यानंतर ते पान तुम्हाला शिवलिंगावर पालथं अर्पण करायचं आहे. आणि तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला ते पान शिवलिंगावर अर्पण करत असताना तिथे सांगायची आहे आणि महादेवांना प्रार्थना करायची आहे की माझं घर हे लवकरात लवकर होऊ द्या.
याप्रमाणे तुम्ही जर हा उपाय केला तर यामुळे तुमची घराची इच्छाही लवकरात लवकर नक्कीच पूर्ण होईल. त्याचप्रमाणे सर्व दुःखांपासून जर तुम्हाला मुक्ती हवी असेल तर तुम्ही शिवलिंगावर आज शमीपत्र हे नक्की अर्पण करा. यामुळे तुमचे सर्व दुःख हे दूर होतील, तुम्हाला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळेल. तर याप्रमाणे आजच्या या शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवपिंडीवर आपण कोणत्या वस्तू अर्पण कराव्या जेणेकरून आपल्याला असलेल्या समस्या या दूर होतील, त्या त्या समस्येनुसार कोणती वस्तू आपण शिवलिंगावर अर्पण करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि तुम्हीसुद्धा तुमच्या समस्येनुसार ती वस्तू शिवलिंगावर आज नक्की अर्पण करा, म्हणजे तुमच्या त्या सर्व समस्या दूर होतील. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.